उरण येथील यशश्री शिंदे आणि धारावी येथील धीरज वैश्य यांच्या हत्याकांडांविरोधात बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेने 6 ऑगस्ट रोजी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांना निवेदन दिले. उरण आणि धारावीच्या घटनांमध्ये लव जिहाद आणि हिंदू विरोधी मानसिकतेचा हात असल्याचा आरोप केला आहे. यावेळी डॉक्टर संजय शहा, सचिन चौधरी, अमर सोनार, योगीराज चव्हाण आदींसह बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पांझरा नदीवर मुडी व मांडळ बंधाऱ्यांसह लौकी व भाला नाला पाटचारी पुनर्जीवन प्रकल्पाचे उद्घाटन मंत्री अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते व खासदार स्मिता वाघ यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या प्रकल्पामुळे 20 ते 22 गावांना सिंचनाचा मोठा फायदा होणार आहे. दरम्यान सदर कामांतर्गत पांझरा नदीवरील सुकवत गावापासून मांडळ गावापर्यंत बंधारा व कालव्याद्वारे पाणी भाल्या नाल्यात टाकणे, मांडळ मुडी फंड बंधारा दुरुस्ती व पुनर्भरण करणे यासाठी 1 कोटी 29 लाख रुपये आणि पांझरा नदीवरील हेकंडवळवाडी गावापासून मांडळ गावातून व्हाया मुडी गावापर्यंत बंधारा व कालव्याद्वारे पाणी लौकी नाल्यात टाकणे, मुडी फंड बंधारा दुरुस्ती व पुनर्भरण करणे यासाठी 3 कोटी 79 लाख मंजूर झाले आहेत. यावेळी मंत्री पाटील यांनी बोलताना सांगितले की तालुक्याचा पुत्र किंवा व्यक्ती आमदार, मंत्री, खासदार राहिल्यास काय फायदे होऊ शकतात हे आज दिसून आले असून हीच परंपरा आपण कायम ठेवल्यास शेतकरी राजा सुखी व समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही, असेही त्यांनी सांगितले. तर यावेळी खासदार स्मिताताई वाघ यांनी भावनिक होत मुडी मांडळसह परिसरातील ग्रामस्थ मंडळ, महायुती पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी यांनी लोकसभा निवडणुकीत खंबीर साथ दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी जयश्री पाटील, संगीताबाई भिल, भागवत पाटील, मुडी सरपंच मंदाबाई भाऊराव पाटील, बाजार समिती सभापती अशोक आधार पाटील, प्राध्यापक सुरेश पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे पोलीस अधीक्षकांना अमळनेर शहरातील शाळा, कॉलेज, क्लासेसच्या बाहेर फिरणाऱ्या टवाळखोरांचा बंदोबस्त करण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आले. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी हे अमळनेर येथे आले असताना हे निवेदन देण्यात आले. पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी हे अमळनेर येथे आले असताना हे निवेदन देण्यात आले. अमळनेर शहर हे जळगाव जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालयीन शिक्षणासाठी नावाजलेले असून या ठिकाणी शेजारील शहरातील शाळा, कॉलेज, क्लासेस सुटल्यावर काही टवाळखोर, विकृत, टारगट, शाळाबाह्य तरुण विद्यार्थिनींची छेड काढण्याच्या व शेरेबाजी करून मुलींना त्रास देण्याच्या घटनेत वाढ झाली असून यामुळे शेकडो विद्यार्थिनी त्रस्त झाल्या असून त्यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
या संबंधी सामाजिक प्रतिष्ठा जोपासून वादविवाद होण्याच्या भीतीने तक्रार करायला कोणीही पुढे येत नाही. संस्था मालक व क्लासेसचे मालक सदर प्रकार बाहेर रोडवर होत असल्याने वरील प्रश्नांवर उपाययोजना करायला तयार नाहीत. तरी पोलीस विभागाच्या माध्यमातून आपण अशा टार्गट, विकृत, टवाळखोर मुलांचा बंदोबस्त करण्यासाठी कठोर पावले उचलून विद्यार्थिनींसाठी भयमुक्त वातावरण निर्माण करावे, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे श्याम पाटील, माजी आमदार डॉक्टर BS. Patil, Tilottama Patil, प्राध्यापक अशोक पवार, अक्षय चव्हाण, वसुंधरा लांडगे यासह कार्यकर्ते उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील पिंपळे येथे महसूल पंधरवडा निमित्त जातीच्या दाखल्यांचे वितरण व लाडकी बहीण योजनेच्या शिबिराचे आयोजन प्रांताधिकारी महादेव खेडकर यांच्या उपस्थितीत करण्यात आले. प्रांताधिकाऱ्यांनी नागरिक व लाभार्थी यांना सदर योजनेबाबत मार्गदर्शन केले आणि सदर योजनेचे अर्ज भरून घेतले. यावेळी निंबा चौधरी, संजय पुनाजी पाटील, सरपंच वर्षा पाटील, मंडळ अधिकारी पुरुषोत्तम पाटील, तलाठी भूपेश पाटील, तलाठी स्वप्नील कुलकर्णी, तलाठी द्रौपदी पजाई, तलाठी जान्हवी जाधव, ग्रामसेवक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक स्वप्नील कुलकर्णी यांनी केले. गंभीर गुन्ह्यांचा गतीने तपास करून आरोपींना अटक करणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी रोख रक्कम देऊन सन्मान केला. पोलीस अधीक्षक अमळनेर पोलीस स्टेशनच्या तपासणीसाठी अमळनेर येथे आले होते. त्या दरम्यान हा सत्कार करण्यात आला. महिला अत्याचारांतर्गत व विविध गंभीर 15 गुन्ह्यांचा गतीने तपास केला, तसेच आरोपींना तात्काळ अटक करून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केले म्हणून पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे, हेड कॉन्स्टेबल विनोद सोनवणे, नितीन मनोरे यांना रोख बक्षीस देऊन सन्मान केला. त्याचप्रमाणे हेड कॉन्स्टेबल गणेश पाटील, पोलीस नाईक सिद्धांत शिसोदे यांनी गोपनीय अहवाल अद्ययावत ठेवला, दप्तर सुरळीत ठेवल्याबद्दल बक्षीस देऊन सन्मान केला. MPDA प्रस्ताव अचूक व कायदेशीर तयार केला म्हणून, अनेक गुन्हेगारांवर योग्य ती कारवाई झाली म्हणून हेड कॉन्स्टेबल किशोर पाटील तसेच क्राईम दप्तर अद्ययावत ठेवल्यामुळे संदीप धनगर, राहुल चव्हाण यांचाही सन्मान केला. निरीक्षण व तपासणी दरम्यान उत्कृष्ट परेड केली तसेच इतर कामगिरी केली म्हणून हेड कॉन्स्टेबल हर्षल पाटील, चंद्रकांत पाटील, शेखर साळुंखे, अमोल पाटील, महिला कॉन्स्टेबल मोनिका पाटील, योगेश सोनवणे यांचाही रोख बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी DYSP Sunil Nandwalkar, police निरीक्षक विकास देवरे, पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक नामदेव बोरकर हजर होते.
अमळनेर शहरातील प्रताप कॉलेजमधील विद्यार्थी सागर संजय सैदाने हा सेट अर्थात सहाय्यक प्राध्यापक पदाची पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाला आहे. सेट परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. सागर हा मारवड महाविद्यालयाचे प्राध्यापक आणि अंबारे येथील रहिवासी संजय विक्रम सैंदाने यांचा मुलगा आहे. त्याला निलेश कुमार साळुंखे आणि निलेश शर्मा यांचे मार्गदर्शन लाभले. अमळनेरचे रहिवासी शंतनू वाघमारे याने सहाय्यक प्राध्यापक पात्रता सेट परीक्षा उत्तीर्ण केली आहे. पुणे येथील फर्ग्युसन कॉलेजमधून MSc पृथ्वी विज्ञान जिओलॉजी ॲपियर असताना सहाय्यक प्राध्यापक पदासाठीची पात्रता परीक्षा शंतनू याने सेट उत्तीर्ण केली आहे. सेट परीक्षा उत्तीर्ण केल्याबद्दल शंतनूचे अभिनंदन होत आहे. शंतनू हा समाजकार्य महाविद्यालयात कार्यरत प्राध्यापक विजयकुमार वाघमारे आणि आधार संस्थेच्या कार्यकारी संचालक रेणू प्रसाद यांचा चिरंजीव आहे. अमळनेर तालुक्यातील सात्रीचे माजी सरपंच तथा राष्ट्रवादीचे माजी तालुकाध्यक्ष महेंद्र बोरसे यांच्यावर 6 जणांनी केलेल्या जीवघेणा हल्ल्यातील फरार आरोपीपैकी एकाला अमळनेर पोलिसांनी तब्बल 2 वर्षांनी अटक केली असून अन्य आरोपी अजूनही फरार आहेत. तर मुख्य संशयित आरोपी सुरेश अर्जुन पाटील यांना अमळनेर न्यायालयाने नुकताच जामीन मंजूर केला आहे. 2 जुलै 2022 रोजी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास चोपडा रस्त्यावरील बाबाजी का ढाब्यावर सात्री येथील महेंद्र बोरसे हे आपल्या मित्रांसोबत जेवण करीत असताना सुंदरपट्टी येथील माजी सरपंच सुरेश अर्जुन पाटील, त्यांचा मुलगा उमाकांत उर्फ गोपाल पाटील व अन्य 5 जणांनी बोरसे यांच्यावर हल्ला, फायटर, लोखंडी पाईपने लाठ्याकाठ्यांनी बोरसे यांना जबरदस्त जीवघेणी मारहाण केली होती. तसेच बोरसे यांच्या मालकीची चारचाकीची लोखंडी रॉडने तोडफोड केली होती. मित्रांनी बोरसे यांना डॉक्टर अनिल शिंदे यांच्या दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले होते. तत्कालीन पोलिसांनी आरोपींना अटक न केल्याने ते तब्बल 2 वर्षे मोकाट होते. आता 2 वर्षांनी पोलिसांनी फरार आरोपींपैकी गोपाल पाटील याला ताब्यात घेतले आहे. त्याला न्यायाधीश निलेश यलमाने यांनी 8 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. तर आरोपी मल्हारी पाटील हा 14 दिवसाची न्यायालयीन कोठडीत आहे. तर आरोपी सुरेश अर्जुन पाटील याचा न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. या व्यतिरिक्त अन्य आरोपी मात्र फरार आहेत.